मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेचे अनेक अपडेट पाहतोय आणि आपण सातत्यानं पाहत होतो की ही योजना लवकरच जाहीर केली जाणार आहे, लवकरच जाहीर केली जाणार आहे. परंतु अनेकांचा प्रश्न हाच होता मित्रांनो की नेमकं कधी जाहीर केली जाणार आहे आणि ज्या जे अर्जदार प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी म्हाडाने खुशखबर दिलेली आहे. अर्थातच आज प्रथम येणाऱ्यास प्रथम योजनेअंतर्गत एकशे वीस घरांची घोषणा करण्यात आलेली आहे. नेमका ही घरे कुठे कुठे असणार आहे, नेमकं तुम्हाला ऑनलाईन नोंदणी कधी कधीपासून करायची, नेमकं ऑनलाईन घरे कधीपासून चॉईस करायची, नेमका पेमेंट शेड्यूल कसं असणार आहे, नेमका कुठल्या साईटवरती बुकिंग करायचं, नेमका पैसे कसे भरायचे, तुम्हाला घर कसं निवडायचं, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही म्हाडाची प्रथम येण्यास प्रथम योजना ही मुंबईमध्ये, मी जसं कालच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओ सांगितलं की मुंबईच्या इतिहासामध्ये प्रथमच मुंबई मंडळाची अशी योजना जाहीर केली जाते ज्यामध्ये लॉटरीशिवाय घरे घेण्याची संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आता जे काही घरे मित्रांनो एकशे वीस घरे येतील असं अगोदर सांगितलं होतं आणि एकशे वीस घरांची जाहिरात आता आलेली आहे. आता याचा अपडेट जे काही अधिकृत अपडेट आज म्हाडाने दिलेलं आहे आणि उद्या याची जाहिरात वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे. पण आज आपण नेमकं ह्याचं शेड्यूल काय असणार आहे, कुठे कुठे किती घरे असणार आहेत हे पाहतोय. तर सगळ्यात पहिलं मित्रांनो याचे जे काही ऑनलाईन जाहिरात आहे ते उद्याच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रात प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून यासाठी नोंदणी सुरू केली जाणार आहे. लक्षात घ्या, फक्त नोंदणी, रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशनसाठी साईट आहे मित्रांनो H T T P S hash slash slash book my home dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. आता नोंदणी केल्यानंतर मित्रांनो जे काही नोंदणीची प्रक्रिया ती बारा तारखेपर्यंत चालणार आहे. बारा तारखेला म्हणजे अकरापर्यंत नोंदणी होईल, नोंदणीची प्रक्रिया अकरापर्यंत चालणार आहे. त्याच्यानंतर बारा तारखेपासून तुम्हाला घर निवडण्याची संधी मिळणार आहे. अर्थातच बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी अकरा वाजल्यापासून तुम्हाला त्या त्या ठिकाणचं घर निवडता येणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं कुठल्या इमारतीमध्ये घरे आहेत, इमारतीचं स्ट्रक्चर दिसेल, जसं सिडकोमध्ये बुक माय होम आहे तसं इथे सुद्धा ते इम्प्लिमेंट केलं जाणार आहे. तुम्हाला ते घर निवडण्याची संधी मिळेल, कुठल्या इमारतीमध्ये कुठल्या फ्लोअरला घर उपलब्ध आहे, मग कोणतं घर तुम्हाला घ्यायचं आहे, कुठल्या साईडचं घर घ्यायचं आहे, हे तुम्ही चॉईस करून, जसं आपण एरोप्लेनचं किंवा बसचं बुक करतो तसं तुम्हाला सीट दिसेल, तसं घराचं दिसेल, त्याच्यापर्यंत तुम्हाला ते घर बुक करायचे आहे, अशी ती प्रोसेस राबवली जाणार आहे. आता प्रोसेसबद्दल मी पुढे बोलणारच आहे, पण सध्या तुमच्या मनातला हाच प्रश्न आहे की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर घरांचे डिटेल तुम्हाला सांगतो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी जे काही घरे आहेत ते शिंपोली कांदिवली, बघा शिंपोली कांदिवली या ठिकाणी आठ सदनिका उपलब्ध आहेत. जे शिंपोली रेल्वे मेट्रो स्टेशनपासून अगदी वॉकेबल आहे. बोरिवली वेस्ट या ठिकाणी हा एरिया आहे मित्रांनो आणि कांदिवली वेस्ट, कांदिवली आणि बोरिवलीच्या बॉर्डरला हा एरिया आहे. तर तिथे शिंपोलीमध्ये दोन हजार अकरा साली खूप मोठी लॉटरी आली होती आणि त्यातील काही शिल्लक घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले, जी म्हाडाच्या योजनेतील आहे. लक्षात घ्या, म्हाडाच्या योजनेतील पहिले मी तुम्हाला सांगेल घरं कोणती कोणती आहेत. तर म्हाडा योजनेतील तुम्हाला या ठिकाणी एकूण चौऱ्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी शिंपोली कांदिवली या ठिकाणी आठ सदनिका असणार आहेत. चारकोप सेक्टर क्रमांक आठ कांदिवली पश्चिम या ठिकाणी दोन सदनिका उपलब्ध आहेत. अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी सत्तावीस सदनिका ज्या वन बी एच के आहेत त्या उपलब्ध आहेत. तुंगा पवई येथे जे काही सदनिका आहेत वन बी एच के आणि टू बी एच के एकूण चौवेचाळीस सदनिका उपलब्ध आहेत. P M G P colony Mankhurd या ठिकाणी एक सदनिका उपलब्ध आहेत. मालवणी मालाड या ठिकाणी एक सदनिका उपलब्ध आहे आणि गायकवाड नगर मालवणी मालाड येथे एक सदनिका, अशा एकूण चौऱ्याऐंशी सदनिका या म्हाडाच्या प्रथम येणाऱ्या प्रथम योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता यांच्या किमती काय आहेत हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर किमती संदर्भात अद्यापही कुठलेही भाष्य करण्यात आलं नसलं तरी उद्या आपल्याला ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर या किमती कळतील. पण या ठिकाणी चौऱ्या चाळीस लाखापासून ते साडेसहा कोटी ते सात कोटीच्या दरम्यान याच्या किमती असतील असं सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात कमी किमतीचं घर हे वडाळा या ठिकाणी असेल असंही कुठेतरी सध्या तरी बोललं जाते, पण जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार नाही तोपर्यंत आपण कन्फर्म सांगू शकणार नाही की किमती काय असणार आहे. फक्त अँटॉप हिल वडाळा येथील घराच्या किमती या चाळीसच्या आसपास असतील असं कुठेतरी अपडेट मिळालेलं आहे आणि ताडदेव येथील घरांच्या किमती या साडेसहा ते सात कोटीच्या दरम्यान असतील असे कुठेतरी अपडेट मिळालेलं आहे. आता दुसरे घरे आहेत मित्रांनो जे विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत उपलब्ध केलेले आहेत, त्याच्यामध्ये घाटकोपर पूर्व, पंतनगर घाटकोपर पूर्व या ठिकाणी दोन सदनिका असल्या सदनिका आहेत ज्या वन बी एच के स्वरूपाच्या आहेत. कन्नमवार नगर विक्रोळी येथे एक सदनिका आहे जे रिलायबल बिल्डरांची सदनिका आहे, तिथे वन बी एच केचं घर उपलब्ध आहे. अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी आठ सदनिका उपलब्ध आहेत ज्या आनंद हाईट्स या ठिकाणी आहेत आठ सदनिका. भायखळा येथे सहा सदनिका असणार आहेत. ताडदेव या ठिकाणी सहा सदनिका असणार आहेत. लोअर परेल या ठिकाणी चार सदनिका असणार आहेत जे सीव्ह्यू अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी. सायन या ठिकाणी दोन सदनिका असणार आहेत. जेव्हीपीडी स्कीम अंधेरी पश्चिम या ठिकाणी सात सदनिका असणार आहेत. अशा एकूण छत्तीस सदनिका ही खाजगी विकास संघाच्या या लॉटरी या योजनेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता हे सगळी मित्रांनो जी काही योजना आहे आज म्हाडाने जाहीर केलेली आहे, उद्याची जाहिरात प्रसिद्ध होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की यासाठी पात्रतेच्या अटी काय असणार आहेत, तर पात्रतेच्या अटीचा विचार केला तर या ठिकाणी तुम्हाला काही मोजकेच डॉक्युमेंट्स द्यावे लागणार आहेत. पहिलं, तुमचं वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावे, जे कॉमन रूल आहे, म्हाडाचा नियम आहे. दुसरं आहे की अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. तिसरं आहे अर्जदार अविवाहित असेल तर स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड देणं आवश्यक आहे. आणि जर तो मॅरिड असेल, विवाहित असेल तर त्याचं स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यासोबत पत्नीचं किंवा पतीचं आधार कार्ड, पॅन कार्ड देणं बंधनकारक असणार आहे. जर महिला किंवा पुरुष घटस्फोटित असेल तर त्याला अंतिम जे काही कोर्टाचं पत्र असतं, म्हणजे कोर्टाचा निकाल प्रत असते, अंतिम निकालाची प्रत ज्याला आपण डिक्री म्हणतो, डिक्री प्रमाणपत्र देणं अतिशय आवश्यक असणार आहे. आरक्षित जे काही प्रवर्ग आहेत S C, S T, N T D T त्यांचे का जात पर जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. म्हणजे तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आधार कार्डशी संलग्न म्हणजे आधार कार्डला लिंक केलेला तुमचा मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे valid M mail I D असणं आवश्यक आहे. दोघांचाही मेल I D लागणार आहे मित्रांनो. आणि जर अर्जदार अविवाहित असेल तर एकट्याचंच मेल I D तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि म्हणून इथे तुम्हाला सगळ्या महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. एकंदरीत जे या सोडतीची वाट बघत होते किंवा या योजनेची वाट बघत होते त्यांच्यासाठी नक्कीच म्हाडाने खुशखबर दिली आहे. उद्या आपण याचे सगळे डिटेल पाहणार आहोत. जे काही डिटेल आहेत, डिटेल म्हणजे कार्पेट एरिया, ठिकाण, लोकेशन, किंमत, अनामत रक्कम किती आहे, सगळे डिटेल आपल्याला उद्या कळणार आहे. पण आज फक्त याची घोषणा करण्यात आलेली आहे, अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही. पण उद्या याची जाहिरात ही प्रसिद्ध केली जाईल आणि पाच तारखेपासून यासाठी ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आणि म्हणून तुम्हाला जे काही मी डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, जे काही कागदपत्र सांगितलेले आहेत ते कागदपत्र घेऊन तुम्हाला कागदपत्र तयार करून घ्या, मोबाईलमध्ये स्कॅन करून घ्या, जेणेकरून तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो.